भारतीय जनता पक्षाच्या राहुरी मंडल अध्यक्षपदी विक्रम प्रदीप भुजाडी, वांबोरी ब्राह्मणी मंडलाध्यक्षपदी धनंजय विक्रम आढाव, तर नांदूर सात्रळ मंडलाध्यक्षपदी युवराज साहेबराव गाडे, वाळकी चिचोंडी मंडलाध्यक्षपदी दादासाहेब दरेकर, तर जेऊर नगर देवळे मंडलाध्यक्षपदी राम पानमळकर यांची निवड करण्यात आली. रविवारी रात्री राहुरी शहरातल्या भुजाडी फार्म हाऊसवर भाजपचे निरीक्षक अहिल्यानगर बाजार समितीचे उपसभापती रभाजी सुळ, संतोष म्हस्के, जिल्हा उपाध्यक्ष अमोल भनगडे, तालुकाध्यक्ष सुरेश बानकर, जिल्हा सरचिटणीस रवींद्र म्हसे आदींच्या हस्ते त्यांना निवडीचं पत्र देण्यात आलं आहे. विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर भाजपनं संघटनात्मक बांधणीसाठी संघटन पर्व हाती घेतलंय. या संघटन पर्वाचा आढावा भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस अरुण सिंह यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आला होता. भाजपमध्ये लोकशाही पद्धत राबवून ही निवड प्रक्रिया होत असते. संघटन पर्वांतर्गत भाजपचे दीड कोटीहून अधिक प्राथमिक सदस्य आणि एक लाख चौतीस हजारांहून अधिक सक्रिय सदस्यांच्या नोंदणीचे विक्रमी लक्ष्य साध्य करून महाराष्ट्र भाजपनं सदस्य नोंदणी अभियान ऐतिहासिक ठरवलं असून त्यादृष्टीने पक्षाची बांधणी सुरू आहे. पक्ष तळागाळात पोहोचवण्यासाठी मंडलपदाची संकल्पना पुढे आली. त्या अनुषंगानं पक्षाच्या आदेशानं निवडी करण्यात आली असल्याची माहिती तालुकाध्यक्ष सुरेश बानकर यांनी दिली. नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले, जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड आदींनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलंय. यावेळी राजेंद्र उंडे, नाथ येवले, राम शिंदे, अरुण डवले, रावसाहेब तनपुरे, सचिन मेहत्रे, उमेश शेळके, शरद येवले, किशोर येवले, काकासाहेब डांगळे, जितू बर्डे, दत्तात्रय गायकवाड, अशोक काळे, बाबा खुळे, काशीनाथ खुळे, एकनाथ खुळे, रोहिदास आढाव, अविनाश बनकर, योगेश काळे, अशोक शेळके, कैलास आढाव, नामदेव आढाव, आबासाहेब येवले, समीर पठाण, सतीश फुलसौंदर, राजेंद्र गोपाळे, अनिल पवार, अक्षय भुजाडी, प्रसाद पवार, राजेंद्र गायकवाड, प्रदीप भुजाडी, सचिन पानसंबळ आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
त्याच्या मंडल अध्यक्षाची निवड करीत असताना जो काय पक्षाने आठ दिवसापूर्वी कार्यक्रम दिला होता त्या पद्धतीने या ठिकाणी येऊन आमची ज्यावेळी निरीक्षक म्हणून निवड केली आणि या ठिकाणी येऊन आम्ही सक्रिय सभासदांच्या मार्फत आपल्या परिसरामध्ये आणि आपल्या मंडळामध्ये कोण मंडलाध्यक्ष झाली पाहिजे त्याचे असणारे जे काय निकष होते त्यामध्ये वयाची अट असेल, त्याचप्रमाणे त्यांचा पक्षासाठी असणारे कार्य आणि ॲक्टिव्ह असणारे मंडलाध्यक्ष या पद्धतीने ती निवड होती आणि सक्रिय सभासदांकडून ते फॉर्म भरून घेण्यात आले. फॉर्म भरून घेतल्यानंतर सदरचे फॉर्म प्रदेशाकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी प्रदेशाने त्याची छाननी करून त्यांच्या निकषामध्ये जेवढे मंडलाध्यक्ष बसले त्यामध्ये राहुरी विधानसभेचे जवळपास सात, इथले पाच आणि नगर तालुक्यातले दोन असे सात लोक त्या ठिकाणी नियुक्त झाले आणि त्या नियुक्त्या घोषित करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण आलोत.
आणि मंडलाध्यक्ष त्या ठिकाणी घोषित केले. त्यांनी उद्याच्या काळामध्ये भाजपासाठी जास्तीत जास्त काम करावं, गोरगरीब जनतेला जास्तीत जास्त पक्षाच्या माध्यमातून न्याय द्या न्याय द्यावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. ह्या नियुक्त्या होत असताना आमचे असणारे आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब असतील, युवा नेते अक्षयदादा कर्डिले असतील, खासदार सुजयदादा असतील, नामदार विखे साहेब असतील, सर्वांनीच या ठिकाणी मदत केली, प्रयत्न केले आणि यांना त्या ठिकाणी त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या शुभेच्छा स्वीकारून या मंडलाध्यक्षांनी कार्य करावं अशी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
भारतीय जनता पार्टीने आज पक्षीय स्तरावर संघटनात्मक निवडणुकीच्या माध्यमातून आज राहुरी विधानसभा मतदारसंघातील सर्व मंडळांचे मंडलाध्यक्ष उपस्थित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आज जाहीर केलेले आहेत. निश्चितपणे ही निवड करताना पक्षानं एक विशिष्ट तत्व ठेवून की अगदी तडून तडफदार कार्यकर्ते आणि ज्यांचं पक्षासाठी योगदान आहे अशा कार्यकर्त्यांना या ठिकाणी पाचही मंडळांमध्ये संधी दिलेली आहे. मी या पाचही नवनिर्वाचित मंडलाध्यक्षांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि निश्चितपणे ते या आपापल्या मंडळांमध्ये एक उत्कृष्ट काम करून तळागाळापर्यंत पक्षाची ध्येय धोरणं पोहोच करतील अशी मी पक्षाच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.